नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खमंग खुसखुशीत तिळगुळाच्या पोळ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एक वाटी इथे तीळ घेतलेले आहेत. आता तीळ आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून हे तीळ छान असे सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते करपणार नाहीत. चार ते पाच मिनिटातच हे तीळ छान भाजले जातात. तीळ भाजत असताना तिळांचा छान असा तडतड आवाज यायला लागला की समजायचे तीळ छान भाजलेले आहेत. मग त्यानंतर साधारण एक मिनिटभर आपल्याला हे भाजून घ्यायचे आणि लगेचच ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचे. आता इथे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचे. तर इथे परातीत दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता ही दोन्ही पीठं व्यवस्थित मिक्स करून यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे मीठ व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने इथे पाव वाटी तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि हे सर्व तेल यामध्ये ओतून चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताने हे तेल सगळं पिठाला चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे पोळ्या छान अशा खुसखुशीत होतात. आणि आता सर्व पिठाला तेल मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना जास्त घट्टही नाही मळायचं. आपण रोज चपाती करण्यासाठी जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता याला थोडंसं तेल लावून छान असं मळून घ्यायचं आणि पीठ झाकून ठेवायचं. तर इथे तीळही छान असे थंड झालेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून हे रवाळ असे वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता तीळ असे छान वाटून झालेले आहेत, जास्त बारीक नाही करायचे. आता हे एका ताटात काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि तेही वाटून घ्यायचे आहेत. तर इथे ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे वाटून घ्यायचे. शेंगदाणे वाटताना छान असे बारीक वाटून घ्यायचेत. तर इथे पाहू शकता शेंगदाणे छान असे बारीक वाटून झालेले आहेत. तर आता तर आता हा शेंगदाण्याचा कूट ह्या तिळामध्येच टाकायचा आहे. आता ह्या मिश्रणात आपल्याला जायफळ आणि वेलची पूड घालायची. तर इथे अर्धा चमचा वेलायची पावडर आणि पाव चमचा जायफळ पूड घेतली आहे. तर ही पूड ह्यात सर्व व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायची. आता हे सर्व छान मिक्स करून झालं की यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर इथे दीड वाटी गूळ टाकलेला आहे आणि आता हा गूळ व्यवस्थित ह्या मिश्रणात छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
सर्व मिश्रण छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात टाकून पुन्हा एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला जास्त बारीक नाही करायचं आहे, फक्त गूळ छान असा व्यवस्थित मिक्स होईल इतपतच फिरवून घ्यायचं आहे. तरी ते तुम्ही पाहू शकता हे छान असा गूळ व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता हे काढून घेऊन अशाच पद्धतीने सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मिक्सरमध्ये हे सर्व मिश्रण छान एकजीव करून झालं आहे. आता आपण पोळ्या करून घेऊयात. तर इथे आपलं पीठही छान असं भिजलेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून हे पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं. तर इथे तेल लावून झालेलं आहे. आता एकीकडे तवा गरम करायला ठेवून आपण याच्या पोळ्या करायला घ्यायच्या. तर एक छोटासा उंडा घेऊन हा उंडा पिठात बुडवून ह्याची छान अशी पारी करून घ्यायची. तर अशा पद्धतीने छान इथं पारी तयार झाली आहे. हे पिठाची छान अशी गोल वाटी करून झाली आहे. आता यामध्ये हे तयार केलेलं सारण भरायचं आहे. तर अशा पद्धतीने सारण भरून ह्याच्या कडा छान अशा बंद करून घ्यायच्या. आता हे सारण भरून घेतलेल्या उंड्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ लावून झाल्यावर पोलपटावर ठेवून अशा पद्धतीने हे दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे सर्व सारण कडेपर्यंत लागतं. आता हलक्या हाताने ही पोळी छान अशी लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडनी हे पलटी करून थोडंसं पीठ लावून पोळी लाटून घ्यायची. तर इथे पोळी छान अशी लाटून झालेली आहे. आता तवा गरम झाला की त्यावर ही पोळी टाकून घ्यायची. पोळी थोडीशी भाजली गेली की लगेचच ही पलटी करून घ्यायची. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी पोळी छान खरपूस भाजून घ्यायची. तर यावर थोडंसं तूप टाकून छान खरपूस भाजून घ्यायची. तर इथे पोळी छान अशी भाजून झाली आहे. आता ही काढून घेऊयात.
तर अशाच पद्धतीने सर्व पोळ्या करून घ्यायच्या. पोळ्या भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून पोळ्या छान भाजून घ्यायच्या. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.